Hello friends, good morning. आता वाजत आलेले आहे 11:30. तर इशिन स्कूलमध्ये गेलेला, तो तर सकाळी 7:15 वाजता गेला. इवांशी अजूनपर्यंत उठली नाही, ती झोपलीच आहे, कारण ती खूप लेट झोपली तर त्याच्यामुळे. आणि माझा स्वयंपाक वगैरे झाला, आज लवकरच सर्व बनवून घेतलं मी. इशिनसाठी जेव्हा टिफिन बनवला, त्याला वालाच्या शेंगा दिला, तर भाजी थोडी जास्तच बनवली आणि तेव्हाच चपात्या वगैरे बनवून घेतलेल्या. तर आता फक्त राईस बनवायचा आहे आणि चटणी बनवणार आहे. तर आज मी ना एक झटपट बनणारी चटणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल, जी की मिरचीची आहे. तर मिरचीची चटणी एकदम झटपट बनते आणि खायला ना खूपच टेस्टी वाटते. म्हणजे एकदम असं स्पायसी वगैरे काही बनत नाही, मुलं पण खाऊ शकतील अशातनंच. फक्त एवढी की मिरची तिखट नसावी. तुम्हाला जर खूप स्पायसी आवडत असेल तर मग तुम्ही मिरची तिखट घेतली तरी चालेल. तर आता मी लंचसाठी बनवतच आहे, तर चला तुमच्यासोबत शेअर करते. तर चटणीसाठी मी घेतलेली आहे हिरवी मिरची. तर माझ्याकडे ना अशातनं मिरची आहे जी मोठी आहे. ही मिरची बिलकुल तिखट नसते. जर तुम्ही तिखट खात असाल तर जे पण तुमच्याकडे मिरची अवेलेबल असेल तर त्यापासून तुम्ही बनवू शकता. आता ही मिरची आधी मी छान स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचे जे देठं होते ते काढून घेतलेले. आता मी अशा प्रकारे थोडे लांब लांब कट करत आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही छोटे छोटे पीसमध्ये पण कट करू शकता, पण मी असे थोडे ना लांबमधूनच ठेवत आहे. तर सगळ्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. बेबी उठलेली, ती लवकरच उठून गेली. तर तिला बघा स्वतःच्या हातानं प्यायचं होतं म्हणून ती माझ्याकडून पित नव्हती. तर चला आपण किचनमध्ये जाऊया. तर इथे मी लसूण घेतलेलं आहे, लसूण पण शिलून घेते. या चटणीसाठी लसूण ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकावंसं वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. पण मला कसं ना लसणाचा टेस्ट खूप जास्त आवडतो. प्रत्येक याच्यामध्ये जेव्हा लसण येतं ना तर ते खायला खूप छान वाटतं. तर त्याच्यामुळे मग मी लसूण घेतलेलं आणि अशा प्रकारे ना छोटे छोटे पीसमध्ये कट करून घेत आहे. बेबी बघा दूध पिलं आणि परत झोपून गेली. TV चालूच आहे, थोडंसं दूध पिलं आणि तसंच ठेवून दिलं तिने. तर त्याच्यामुळे हिच्याकडे बघत राहावं लागते की कधी हे कुठे पण कशी पण झोपून जाते. तर बेबीला बेडरूममध्ये नेते.
आज इकडे ना वातावरण खूप गरम गरम वाटत आहे. बाहेर बघा मस्त अशी ऊन आलेली आहे. तर बेबी झोपली आहे, तर चला पटकन चटणी बनवून घेते. तर इथे मी घेतलेलं आहे सोप. तर अर्धा चम्मच मी सोप घेईल. तुमच्याकडे जर बारीकवाला जर सोप असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. फक्त आपल्याला ना एक टेस्टसाठी म्हणून सोप टाकत आहोत. त्याच्यानंतर अर्धा चम्मच धना घेतलेला आणि अर्धा चम्मच जिरा. तर याला ना आपल्याला थोडासा ना जाडसरच कुटून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, एकदम जास्त पावडर नाही करायचं आहे. पावडर जर कराल ना तर टेस्ट चांगला येणार नाही आहे. मी गॅसची फ्लेम ऑन केलेली आणि इथे कढई ठेवलेलं, यामध्ये टाकत आहे मी तेल. तर तेल ना थोडं जास्त टाकायचं म्हणजे मिरच्या छान पकल्या जातात. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच मी राई टाकलेलं आणि अर्धा चम्मच मेथी टाकलेली. त्यानंतर आपण जे जाडसर कुटून घेतलं होतं ते टाकलेलं आणि अर्धा चम्मच कलौंजी टाकले. त्यानंतर बारीक कट केलेले लसूण टाकून दिले. लसूण थोडं सॉफ्ट झाल्याच्या नंतर जे आपण मिरची कट केलेली आहे ते सर्व टाकून द्यायची. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी फ्लेमवर हे छान पकू द्यायचं. थोडं मी यामध्ये मीठ टाकलेलं आणि छान मिक्स करून घ्यायचं. मिरची हलकीशी सॉफ्ट झाली की मग त्यामध्ये ना थोडं पाणी टाकायचं, म्हणजे अजून छान सॉफ्ट होऊन जाते आणि जळत पण नाही. त्यानंतर एक चम्मच मी इथे गूळ टाकलेला.
आइए, स्वागत है आपका. कहाँ पे?
माझा मुलगा स्कूलमधून आल्या आल्या रोज आपल्या मित्राला ना त्याच्या घरी सोडून देते. त्याच्या मित्राचं घर थोडं दूर आहे, तर रोज आला की सायकल घेते आणि त्याला घरी सोडून देते. मग घरी आल्यानंतर कपडे चेंज करते.
जल्दी आना, ज़्यादा टाइम मत लगाना.
क्यों?
एक तो कपड़े नहीं निकाले स्कूल के.
तर चला आपण चटणी बघूया. तर मिरची छान सॉफ्ट झालेली आहे आणि जे पाणी होतं ते पण ड्राय झालेलं आहे. आणि हे बघा मस्त अशी आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद केल्याच्या नंतर मग वरून ना निंबू टाकायचं. ही चटणी ना थोडी तिखट वाटते, थोडी आंबट आणि गोड वाटते, त्याच्यामुळे ना हे खूपच छान वाटते. वरून थोडी मी कोथिंबीर टाकून दिलेली आहे आणि आता हे काढून घेत आहे एका बाउलमध्ये.
तर मस्त अशी चमचमीत आपली हिरवी मिरचीची चटणी बनवून तयार झालेली आहे. जर कधी तुम्हाला पण चटणी खायची इच्छा झाली तर ही चटणी नक्की ट्राय कराल. तर आता मी लंच करत आहे. तर चपाती घेतलेली, त्याच्यानंतर आज वालाच्या शेंगा बनवलेल्या होत्या मुलासाठी टिफिनवरती, तर थोडी जास्तच बनवलेली होती. तर वालाच्या शेंगाची भाजी घेतलेली, त्याच्यानंतर जवसची चटणी मी बनवूनच ठेवलेली आहे, तर ती घेतली एक चम्मच. त्याच्यानंतर मिरचीची चटणी आणि बीटरूट. तर हे आहे आज <laughs> माझं लंच. मला कसं ना जेवणामध्ये अशा थोड्या थोड्या भाज्या चटण्या वगैरे असल्या ना तर खूप छान वाटतं, म्हणजे एकच भाजी नको, वेगवेगळ्या. तर म्हणून मी जवसची चटणी बनवूनच ठेवलेली आहे, शेंगदाण्याची बनवून ठेवलेली आहे. जेव्हा आपण वाटलं तेव्हा आपण खाऊ शकतो. तर आता मला लागलेली आहे भूक, तर आता निवांत बसून खाते आणि मस्त अशी चटणी झालेली आहे फ्रेंड्स. एकदा तुम्ही ही चटणी ना नक्की ट्राय कराल. एकतर ही कसं ना लवकर बनते पण आणि खायला पण मस्त वाटते. तर या फ्रेंड्स जेवण करायला. तसं मी राईस बनवलेला आहे, पण मी राईस कमी खाते तर त्याच्यामुळे मी घेतलेला नाही. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.